पब्लिक. जय श्रीराम भावांनो, तर आजच्या आपल्या एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर ब्लॉग आपला लय लांबचा आहे आज, राऊरकेला डायरेक्ट ओडिसा. तर आपण चाललोय भरायला. तर आता पंप वालतो, सोमामा डिझेल टाकू राहिली इथं पलीकड. तर मग चला डिझेल टाकू. डिझेल टाकायचं आपल्याला इथं समजा 2,500 रुपयाचं, तर डिझेल टाकून घेऊ. बाकीचं नंतर लोडिंग झाले टाकायचं आहे. तुम्हाला दाखवतो नाही का. झाले का बरं? नाही, नाही, नाही. तर हे रेडियम करून घेतला, हे राहिलं थोडं बाकी साहेब. मग काय भावांनो, 6 वाजत आले आता बरं. काही गाडी भरली नव्हती, आता लावायची भरायला. माल येऊन पडलेला इथं. तर बल्ल्या टाकू राहिले ते, पाहू बल्ल्या किती टाकायचे. किती टाकायला लावले? 35 बल्ल्या. पाच पाचचे बंडल करायला काय नाही, 3 2 5. हा मग काय बल्ल्या टाकून आलतो पहिल्या बल्ले. दिल्लीवाल्याला किती 3 2 1 2 3 4 5ची आयडी डायरेक्ट. आता तुम्ही म्हणशाल हे मोजलं, हे नाही, हे मोजले मी नाही का. हे पाहिलं काय सर, सकाळ चालतो 6 वाजता गाडी भरायला घेतली, एवढा लेट माणूस आहे. आता बल्ल्या कटिंग कुटिंग चालू आहे इथं. मी बसलो होतो कॅरेजवर, लय बोर झालोय का तर 6 वाजता गाडी भरायला घेतली सर, सकाळचं आलेलो इथं. तेव्हा अक्षय भरायला गेलता, अक्षयची काय कॅन्सल व्हायच्या मार्गात आहे. आपल्या कट करणार आहे का? आपल्या कट करायचं आहे का?
हे बघ, यो उस्ताद हरियाणावाल्याचा उस्ताद यो बेंडा. सही है ओय, सही है. ते काय म्हणतो या बल्ल्या कापा आणि तो जाडा म्हणतो एकदम ओके, काय अडचण नाही, नाही का? अरे काय एखाद्याला घासल्या घुसल्या तर हाणायची नाही का त्याला धरून? काय चुकी हाणायची म्हणजे कच्च्या मालाला लावेल आहेत. तो रायडर आहे तिचा. दुसरा तो आहे की हे बघ ह्यो. ह्यो. इकडे इकडे डायरेक्ट रॉकेट उभा आहे. 28 30. काय नाही, काय ना मोडन पण ते झाली ती चालू लोडिंग. तो काय करायला आता?
अरे तू तो बोला ना, ये मार. आता तुला माझ्या गोण्या सांगतो. 51 गोणी डुंबरे पाहुणं, हे 50 गोणी त्या शेलारांची, हा 50 गोणी शेलारांची, 70 गोणी बघ तुझी.
मग काय शेवट एंडिंग हे सुले. मग फायनली भावनो गाडी झालेली कंप्लीट. तर आपल्याला गाडी घ्यायची आता मागं. तर मागं गाडी उभा आहे, त्याच्यामुळे मी उभी केली गाडी. ती पिकअप उभा आहे. तर अशी फाटली ना बेकार गाडी मागायला, लयच बेकार. त्याच्यात आमचं इथं हे पहिलं काय लोच्या लाईट जोडीत होतो. चला मग काय पब्लिक निघलो होतो, आलो तो पुढं तर डबल गाडी सोडून बांधली. दादा चहा प्यायला थांबलो, एकदा चहा घेतला म्हणजे डायरेक्ट टापोटाप निघलो. लय जिरली.
मागच्या ट्रिपला त्याने 12 वाजता गाडी सुटली.
आणि आज डायरेक्ट 11. तर चला घेऊ चहा, निघू भोंगा फाईट रॉकेट. मग काय भावांनो, आलतो आता आपण घोडेगावच्या जवळ, तर थांबलो होतो डिझेल टाकायला, का तर डिझेल टाकायचं राहिलं होतं. भारतचा पेट्रोल पंप. हा फोन पे मारतो तुम्हाला. बल्ली आतमध्ये गेली. वाकले.
वाकली आणि तुटली ती.
20,000.
बरं का?
हा.
दोनचा गाडी बंद झाली, दोनचा गाडी.
त्या दोन्हीचा ना, ते काय रेल्ल्या खाली.
ही एक जाणार आहे आतमध्ये.
चला सोमामा येईल राऊंड मारून तर आपलं डिझेल टाकू नये. मग काय भावांनो, आपण आलतो आता वळून टोलच्या जवळ. तर आपले सोमा मामा झोपलेले आहे. तर आपली झाली नाईट ड्युटी आणि तारक मेहता का उलटा चष्मा, म्हणजे टाइमपास राहतो पाहिला तेवढाच. आणि आपलं काय 70-80 70-80 चालू आहे. ओम साई ट्रॅव्हल्स. तर राहुल्या साधारण नाही का शेंडीच्या पुढं असं शेंडी बायपास म्हणजे पांढऱ्याच्या पुलाच्या घाटाच्या माग तो आल्याला पण दाखवायचं होतं तिथं, पण विषय असा झाला का आम्हाला नाही का तिथं गाडी आम्ही बांधली, आमचा गाडीत वजन आलं 10 टन 600. तर आम्ही पार्टीला विचारलंच नाही, तो फक्त म्हणे टाटा करा आणि व्हा वारा म्हणे. तर वारा झाल्याच्या नंतर काय 10 किलोमीटर गेलो, 10 किलोमीटर झाल्याच्या नंतर त्याचा फोन आला, वेट किती आला म्हणलं 10 टन 600. ते म्हणे नाही म्हणे आपल्याला 12 टन करावंच लागेल गाडी. तर म्हणलं मग आता गाडी आम्ही बांधलेली, ते नाही म्हणे भाड्यामध्ये येऊन जाऊ असं तसं. तिथून परत 10 किलोमीटर माग गेलो, आणि 12 टन गाडी केली आपण, 11 टन 845. म्हणजे गाडी बांधलेली सोडली आणि परत बांधायची होती, मग त्याला परत फोन केला, म्हणलं 11 टन 845 गाडी आलेली, काय करायचं पा म्हणलं, अजून टाकायचं का नाही? नाही नाही म्हणे आता फायनल करून घ्या, उशीर झालाय. हा तुला दावा कळलं का उशीर झाला? 11 वाजता गाडी सुटली म्हणून उशीर झाला, आणि आधी गाडी सुटली ती 10 वाजता, म्हणजे टोटल 1 तासाचा गॅप पडला आम्हाला नाही का. तर काय सांगायचा मुद्दा एवढाच का, म्हणजे थोडंफार ऍडजस्ट तुम्ही केलं पाहिजे, ऍडजस्ट आम्ही करतो नाही का. आता इथं मी ऍडजस्ट केलं, उद्या तुम्ही ऍडजस्ट करा, पाहू काय आमचं काय ते कळन. बाकी काय असेल तुम्ही ह्या ब्लॉग मध्ये पूर्ण कंटिन्यू राहा, तर म्हणजे तुम्हाला पुढलं काय आले आणि कसं आहे, तर ओडिसामध्ये आपण पुढं जाणार आहे हे बी कळत नाही का. आणि ओडिसामध्ये नवीन म्हणजे खायासारखे डिश भाज्या बिज्या काय राहतं तुम्हाला सगळं या ब्लॉगमध्ये मी दाखवतो. आणि एन्जॉय पूर्ण ब्लॉग करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. बरेचसे माणसं असे म्हणजे जोडीदार असे आहे का मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं, फक्त वरचीवर व्हिडिओ बघा आणि ढकलून देता व्हिडिओ, तसं नका करू. मन मोकळ्यापणाने व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब 100% करा. आणि आपला जे जोडीदार असेल एखादा त्याला आपल्या व्हिडिओची लिंक टाकून आपलं जे चॅनल आहे त्याला नाव तेवढं सबस्क्राईब नक्की कर. तर पाहू एवढे या महिन्यात 8व्या महिन्यात आपले किती सबस्क्रायबर वाढत आहे, काय रेग्युलर व्हिडिओ टाकून सुद्धा 70 सबस्क्रायबर आहे आपले, 2070. तर एका महिन्यात आपले लगातार किती सबस्क्रायबर वाढत आहे, काय वाढत आहे, फक्त तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा आणि काय वाटतं ते बी सांगा नाही. तर मग काय पब्लिक, आता आपण आहे करमाड, संभाजीनगर पास करून घेतलंय. तर आता करमाडच्या जवळ जवळ आहे, चांगले चालू आहे 80 ना धिंगाणा. तर विषय काहीच नाही, तर बाकी फक्त मंडीचा विषय काय, फक्त मीटर बास. पब्लिक तर डायरेक्ट सुलाव झालेलं आहे, सगळं झोपलेले. फुल उडवाई नुसती 80 90 80 90 नुसती दाबायची. कसं आहे रात्रीचं डायरेक्ट वातावरण टाईट, गाडी फक्त भोंगा फाईट.
नाईटला म्हणजे गाडी चालायला काहीच वाटत नाही, नाही का? काय गर्दी नाही, काही नाही, हेडॅक नाही डोक्याला. कशी दामटा आणि किती दामटा. वाजलेले किती? 3 वाजून 15 मिनिटं झालेले आहे भावांनो. तर सोमा मामा आजोबा सुलेश आहे का, तर त्यांना लगेच नाही, त्यांना आपण उतरू कुठं कुठं माहिती का? समृद्धीच्या जवळजवळ, म्हणजे समृद्धीच्या खाली गेल्याच्या नंतर. तर चला मग भेटू समृद्धीच्या खालीच्या कोपऱ्याला, म्हणजे टपऱ्यांपाशी. मग फायनली आपण आलोय समृद्धी एक्सप्रेसला. समृद्धी एक्सप्रेस इकडं राहिला, म्हणजे हायच इकडं राहिला नाही, इकडंच आहे तो कंपनी क्वालिटी त्याचा. आता इथून लेफ्ट टर्न. तर आम्ही वाटला लेफ्ट. नागपूर. हे इथं दिसल. तुम्हाला मागचं दाखवतो मी आता, नाही का जरा.